नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारची देशी गाय पाळावी या संदर्भात हा व्हिडिओ असून आज आपण देवणी या गायीची माहिती पाहणार आहोत. देवणी गाय महाराष्ट्रातील मराठवाडा या प्रदेशातील ही गाय असून मूळची डांगी आणि भारतीय वंशाची गीर या दोन गायींपासून या गायीची निर्मिती झाली असून भारतीय वंशाची असल्याने कोणत्याही वातावरणात अतिमुसळधार पाऊस असो, उष्ण उष्ण वातावरण असो किंवा थंड वातावरण असो, कोणत्याही वातावरणात ओला चारा, सुका चारा दिला तरीही गाय अगदी सहजरित्या राहू शकते. या गायीपासून दुग्ध उत्पादन आठ ते दहा लिटर दिवसामध्ये ही गाय दूध देते. तसेच चांगल्या संगोपनाद्वारे सत्तावीस लिटरपर्यंत या गायीची नोंदणी असून वार्षिक बाराशे ते सत्तावीसशे लिटरपर्यंत या गायीची दुग्ध उत्पादनाची क्षमता नोंदवण्यात आली आहे. अतिशय शांत, समजूतदार आणि कमी जागेत घरामध्ये कमीत कमी जागेत राहण्यासाठी गाय अतिशय उत्कृष्ट असल्याने या गायींच्या पालनाकडे लोकांचे प्रमुख आकर्षण असल्याचे दिसून येते. जन्मण्यापासून तीस ते पस्तीस महिन्यामध्ये या गायीला पहिल्यांदा माझावर गाय येते. गायीचे वजन साधारणतः साडेतीनशे ते साडेचारशे किलो असून गाय मध्यम बांध्याची असल्याने कमीत कमी गवत आणि कमीत कमी चारा आणि कमीत कमी जागेत संगोपन करता येत असून कमी खाद्य, कमी चारामध्ये गाय आपण संगोपन करू शकतो. या प्रकारे देशी गायींची माहिती जाणण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक.